Panvel नवी मुंबईतील ताज्या घडामोडींसाठी पनवेल फास्टला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.
दीनदुबळ्यांची सेवा करून त्यांसी आपलेसे करावे. आशीर्वाद देतील तुम्हा ते सहस्र करांनी, आशीर्वाद देतील तुम्हा ते सहस्र करांनी, उदंड आयुष्य लाभो प्रीतम दादा, प्रार्थना ही ईश्वर चरणी. आता लगेचच केक कापून घ्यावा.
Old friends and new, from good friends and true. May God love go with you and happiness too. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
हसताय, पण जेव्हा तुम्ही जात्यात याल ना तेव्हा तुम्हाला कळेल सुपातल्यांची का अवस्था असते, दातातल्यांची का अवस्था असते ती. चला 1 2 3. पोटाला लागलं की बाद तुम्ही. तुम्ही जिंकताय जिंकताय जिंकताय, जिंकल्या. 2. चला, ज्यांनी पडला त्यांनी मागे जा, ताई मागे जा.
सर्व नगरसेवकांचे
ज्यांचा चेंडू पडला त्यांनी मागे जायचं, लक्षात ठेवा, जाऊन यायचं आहे. महेंद्र इकडे या.
शेतकरी कामगार पक्षाचे सर्वांचेच आवडते नेते प्रीतमदादा म्हात्रे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही कळंबोली महिला आघाडी आणि मी स्वतः यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रीतमदादांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर तरुण आणि ज्येष्ठ यांच्यासाठी सतत धावून येणारे नेते म्हणजे प्रीतमदादा आहेत. ज्या प्रकारे मागच्या कालावधीमध्ये आमच्या कळंबोलीचे आमदार म्हणून संबोधले जात होते ते बाळाराम पाटील साहेब, आणि आता त्यांच्यानंतर जो नंबर आहे तो आमच्या प्रीतमदादाचा. आणि माझ्या महिला आघाडीचा एक संदेश आहे सगळ्यांनाच की येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्वांनीच पनवेल तालुक्यामधील प्रत्येकाने चांगलं काम करून प्रीतमदादाला चांगल्या मताने निवडून आणावं असं आमची इच्छा आहे.